नमस्कार, आज आपण छोटंसं माझं terrace garden बघूया. मी काय काय लावलेलं आहे ते बघा. ही पानवेलीची पानं आहेत, हे आळवडीचे आळू ज्याने आपण आळवडी बनवतो. पानवेलीची पानं आपल्याला खोकला झालं की खायची पानं, थोडंसं एक खाल्लं तरी थोडंसं खोकला थांबतो. हा कढीपत्ता लावलेला आहे मी, मस्त असा हिरवा झालेला आहे. ना आपण हे आळूचं फतफतं बनवतात त्यासाठी हे आळू हे पावसाळ्यात थोडंसं मोठं होतं, आता थोडं थोडं मोठं व्हायला लागलं आहे, ते मी लावलेलं आहे. हे alovira लावलेलं आहे, मस्त असं झालेलं आहे. आणि हे अननस अननसाचं झाड आहे, पाईनॲपलचं, एक त्याचं असं कोंब लावलं होतं. आणि हे एक शो फ्ला प्लांट आहे. आता हा गवती चहा, सकाळी उठल्यावर आपल्याला गवती चहा, tulsi, पुदिना चहा पावडरमध्ये टाकायचं चहामध्ये आणि प्यायचं. म्हणून मी हे गवती चहा आणि हे हँगिंगमध्ये पुदिना लावून घेतलेला आहे. असा मस्त हे माझा छोटंसं terrace garden आहे. धन्यवाद.